असणाऱ्या समाजाला हाच देव हाच परमार्थ कसा आहे?
कसाय?
या प्रपंचात गुंतलेली माणसं आपण कसं आहे?
कसं?
कीर्तनकार सांगतोय एखादा, दुसरं कोण सांगतोय, काय सांगतं माहितीये का?
हा.
मोह धरू नका कशाचा. अरे काही कामाच्या गाई रे, काही कामाच्या म्हशी, अरे काही कामाच्या गाई रे, काही कामाच्या म्हशी, आणि मरणाच्या वेळी आत्मा घालला उपवासी, मरणाच्या वेळी आत्मा घालला उपवासी, मरणाच्या वेळी आत्मा घालला उपवासी, मरणाच्या वेळी आत्मा घालला उपवासी. अरे काय कामाचं सोनं रे, काय कामाच्या पुतळ्या. आता पुतळ्या कोण घालत नाही. आता ती कसला लक्ष्मी हारण ती घंटन आले मोठं.
हा.
शेजारणीने केलं की शेजारणीचं डोकं उठलं. काय म्हणते माहिती का?
काय म्हणतीया?
माझी शेजारीनं चंद्रा सुतारी.
हा.
इथे एखाद्या जर रागाला येऊ नका बरं का, आमच्या कधी म्हणतो या.
गावाकडे सांगते.
माझी शेजारीनं चंद्रा सुतारीनं आवती जण माझं लागलं भांडण, भांडणात म्हणली भिकारीनं.
शाबास.
पाटलाच्या बायकोला म्हणली हो सुतारी.
हा.
पाटलाची बायको गेली होती सोपण्या करायला
कसं?
सुताराच्या आईला.
आणि सुतारा जायला गेली असायला.
तेव्हा सुतारणीचा गळा पिवळा धमक होता आणि या पाटलाच्या बायकोच्या गळ्यात चोरल्याशिवाय काय नव्हतं.
आणि पाटलाच्या गा बायकोच्या गळ्यात जोडल्याशिवाय काय नसायला या वेळेला.
तेव्हा ती काय म्हणते या
आणि काय म्हणते या?
पाटलाच्या बायकोला, हे म्हणली भिकाऱ्यासारखी बायकोसारखी का लागली वागायला?
अशी पाटलाच्या बायकोला लागली होती बोलायला.
तेव्हा ती दामाची बायको पाटलाची पाटलाला जाऊन काय म्हणते या, कारभारी माझ्या गळ्यात दागिना हाय का हाय का हाय का, मला टोचून बोलते का बायका, माझ्या गळ्यात दागिना हाय का हाय का हाय का, मला टोचून बोलते का बायका.
काय म्हणते या? ओहो.
पाटील मी हुशार होत,
आणि काय लागलं बोलायला?
मला टिपणीला ट्रॅक्टरचं चाक आलं या,
असा लागला होता पाटील बोलायला,
रिमोट करण्यापेक्षा तुझ्या गळ्यातच घाललो या.
म्हणजे दागिना गोड दिसल.
हवा
कसं?
तर बाळू मामाने विचार केला आणि सांगितलं, बाबा रे, माझ्या काठीला जर हात लावा
तर मरून जाताल म्हणून करता सांगितलं असायला.
आता बाळू पाहुलं बराच वेळ झालं, आपण म्हणतोय आणि सगळे ऐकते या.
कसं
एखाद्या कीर्तनकारानं मगाशीच कलाटणी दिली असती, सगळ्याला वर हात करायला सांगितलं असतं.
लय एकदा कसं दोन चारदा लावतेल करा.
एक बार बाळू मामाचं भजन करा. का माणसाचं जीवन असं आहे,
कसं
याच जन्मात देवाची देवपूजा, भजन, पूजन, कीर्तन
सगळं करायसाठी
करायचं. ते काही कामाचा आणि यो ते काही कामाचा, छंद लागू दे नामाचा, ते काही कामाचा, छंद लागू दे नामाचा. देवाने दिला तुला सुंदर गळा, गळा नाही घातली तुळशीची माळा. मग गळ्यात घालायला काय दोन ताळ्याची चेन आवडती या, बोटात अंगठी,
आणि चेन आवडती या, म्हणजे दिसते अंगठ्या,
गोऱ्या अंगाला पिवळं चांगलं दिसतंय व.
पिवळं चांगलं दिसत या. मग गळ्यात माळ घालायची म्हणलं तर
लय अवघड वाटतंय.
देवानं दिलं तुला सुंदर डोळा, कधी नाही पाहिला संताच सोहळा. बघितलं काय माझ्या उरात होतोय दगदग लाली गालावर आली, माझ्या अंगात भरलं वार जादू प्रीतीची ही आली.
काय
आता दिल झालोया मग बदीर झालोया, तुझ्याच साठी म्हणून मजनू भागालोया.